नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण पैठणी घेण्यासाठी आलेलो, साड्या घ्यायच्या आहेत. तर इथे औरंगाबाद हायवेला आहे नवरंग पैठणी. तर मस्त अशा खूप छान साड्या असतात तिथे, अगदी होलसेल भावामध्ये. तुम्हाला जर साड्या घ्यायच्या असेल तर नक्की या दुकानला भेट द्या तुम्ही. अगदी औरंगाबाद हायवेला आहे नवरंग पैठणी म्हणून. तर नक्की तुम्ही तिथे साड्या खरेदी करू शकता. एकदम होलसेल प्राईजमध्ये साड्या आहेत आणि खूप साऱ्या व्हरायटीज इथे तुम्हाला बघायला मिळतील. तर मी सगळा पूर्ण व्हिडिओ दाखवते आणि मी कोणत्या साड्या घेतल्या तेही तुम्हाला दाखवते. तर खूप सुंदर सुंदर म्हणजे दररोजच्या वापरात तुम्हाला पाहिजे असेल त्या पण साड्या तुम्हाला मिळणार. तर खूप मस्त अशी व्हरायटी आहे आणि खूप म्हणजे इतके प्रकार आहे साडीचे, बापरे. खूप साऱ्या पैठण्या, खूप वेगळ्या वेगळ्या सिल्वर काठ, गोल्डन काठ, सगळ्या प्रकारच्या अशा साड्या तुम्हाला इथे मिळतील. नक्की तुम्ही एकदा या दुकानाला भेट द्या. तुम्हाला जर होलसेलमध्ये पैठणी घ्यायची असेल तर नक्की मैत्रिणींना ह्या दुकानाला भेट द्या तुम्ही. तर मी तुम्हाला सगळे दाखवते. कलर पण खूप छान छान मस्त डार्क कलर आहेत. कसं हेवी साड्या असेल ना तर डार्क कलर छान वाटतात आणि अगदी आपल्याला परवडणाऱ्या अशा साड्या आहेत. तर मी तुम्हाला पूर्ण शॉप पण दाखवते आणि मी कोणत्या साड्या घेतल्या तेही तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी असेल प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब पण करा.
Oh my God, light गेली.
तुम्ही हा एक बंडल घ्या ना. फक्त अडीचशे बसतो. असं जरी आलं चांगलं आहे. सहा सहा सहा.
Oh my God.
Oh my God, बहुत चकमक है ये तो.